नमस्कार पुणेकर रसिक श्रोते हो, मी अंजली गायकवाड.
नमस्कार पुणेकर रसिक श्रोते हो, मी नंदिनी गायकवाड.
आम्ही दोघी एक स्पेशल अनाउन्समेंट करण्यासाठी हा व्हिडिओ करत आहोत. ती म्हणजे अशी की आम्हाला सांगण्यात अत्यंत आनंद होत आहे की येत्या बारा जुलै रोजी रामकृष्ण मोरे सभागृहात आम्हा आमच्या दोघींचाही प्रोग्राम आयोजित करण्यात आलेला आहे रात्री ठीक नऊ वाजता. सो आपल्या पूर्ण अ, पुणेकर रसिक श्रोत्यांसाठी ही खूप छान पर्वणी आहे.
आणि अ, तिने म्हणल्याप्रमाणे या कार्यक्रमामध्ये सगळ्या प्रकारची गाणी तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. म्हणजे आता आषाढी पण आलेली आहे, सो वेगवेगळ्या प्रकारचे अभंग, अ, भक्तिगीतं, नाट्यगीतं, भावगीतं अशा अ, गीत प्रकारांनी सजलेला हा कार्यक्रम असणार आहे. आणि अ, हा कार्यक्रम करताना आम्हाला खूप आनंद होतोय, कारण पुण्यात फुल फ्लेज असा पहिल्यांदाच आम्ही कार्यक्रम करतोय आमच्या दोघींचा, आणि तेही इतक्या छान सभागृहात, रामकृष्ण मोरे सभागृहात. सो आपण सगळ्यांनी नक्की या. या कार्यक्रमासाठीची अ, तिकिटाची लिंक अ, मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि फेसबुकच्या कॅप्शनमध्ये पण देते आणि इंस्टाग्रामच्या बायोमध्ये पण देते आमच्या दोघींच्याही. सो तुम्ही त्या लिंकवर जाऊन बुक माय शोवरती अ, तिकीटं बुक करू शकता या कार्यक्रमाची. आणि या कार्यक्रमाला नक्की या. आम्हाला खूप इच्छा आहे आपण सगळ्यांचा अ, आशीर्वाद आम्हाला मिळेल आणि आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा आम्हाला मिळतील. सो या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी नक्की या.
येस, धन्यवाद.
धन्यवाद.